जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. नाशिकच्या काळाराम मंदिराच्या परिसरात दलितांच्या भावना भडकवणारा, खास करून आंबेडकरवादी जनतेच्या भावना भडकवणारा मजकूर असलेला एक मायना आणि त्या मायन्याची पत्रकं वाटण्यात आली आणि त्या पत्रकांवर दलितांची अस्मिता प्रदर्शित ज्यामुळे होते असे काही कृत्य केले तर त्या कृत्याच्या निषेधार्थ परत तुमच्या तोंडाला मडकं आणि कमरेला झाडू बांधण्यात येईल आणि अशा पद्धतीचा एक भडकाऊ जातीय तेढ निर्माण करणारा मजकूर असलेलं ते पत्रक काही लोकांना मिळालं. त्या पत्रकाच्या आधारे जे व्हायचं तेच झालं. गदारोळ माजला. काळाराम मंदिराच्या आतमध्ये सुद्धा हैदोस करण्यात आला. हे जेव्हा सगळं झालं तेव्हा एक साधासा एक विषय लक्षात घेण्याजोगता होता की अशा मायना असलेलं पत्रक ज्याच्याखाली जय श्रीराम आणि जय हिंदू राष्ट्र लिहिलेलं असेल आणि तेही स्वतःचं नाव वापरून एक शाळकरी मुलगासुद्धा सांगू शकतो, ज्याचा थोडासाही I Q develop झालेला आहे, ज्याचं थोडंही ज्याला जाण आलेली आहे, समज आलेली आहे की हे पत्रक बनावट आहे. या जगामध्ये कोणाचीही एवढी हिंमत नाही. हे आत्महत्या आहे. ब्राह्मण आहेत का समोर ज्यांना आपल्याला शिव्या द्यायची आहे? ब्राह्मणांच्या विरोधात कोणीही पत्रक काढू शकतं. एवढंच काय तर हिंदूंच्या परिसरामध्ये मुसलमानांच्या विरोधात सुद्धा असं कोणी पत्रक काढू शकतं. त्यातही काही मोठी गोष्ट नाही आहे. ब्राह्मण आणि मुसलमान दोन्ही पंचिंग बॅग आहेत. बऱ्याच लोकांना मुसलमानांना शिव्या देणं म्हणजे हिंदुत्व वाटतं की चार मुसलमानांना शिव्या दिल्या की तो हिंदुत्ववादी झाला. ते लोकंसुद्धा अशा पद्धतीचे पत्रकं किंवा आव्हानात्मक बोलत असतात. मी काही सेक्युलर नाही, मी काही Muslim लांगुल चालन करणार नाही. फक्त मी सांगतो की मुसलमानांना शिव्या देणे म्हणजे हिंदुत्व नाही. हिंदुत्व काय आहे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे. तर सर्वप्रथम एक गोष्ट ही लक्षात घेतली पाहिजे की अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी कनेक्टेड असलेली भावनिकदृष्ट्या जो समाज आहे त्या समाजाला असं ओपन चॅलेंज करायची कोणाची हिंमत, कोणाची मायव्याली नाही. आज महाराष्ट्रामध्ये नव्हेच तर पूर्ण भारतामध्ये कोणीही हे करूच शकत नाही. तो कितीही माथेफिरू असला, माथेफिरू असला त्याला पत्रकं छापण्याची बुद्धी कशी, हाही मोठा प्रश्न आहे. त्याला आत्महत्या करायची असेल तो रेल्वेच्या रुळावर जाईल, कुठेतरी तो पंख्याला लटकून घेईल.
हिंदूंमध्ये इतका माज आहे किंवा जे हिंदुत्ववादी आहेत त्यांच्यामध्ये इतका माज आहे, ते आजही दलितांना हलकं समजतात, त्यांना पायाखाली दाबण्याचा प्रयत्न करतात, हे सगळं चित्रपटांमध्ये घडतं, हे सगळं समाज माध्यमावर घडतं आणि हे सगळं मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रसारमाध्यमांमध्ये घडतं. वास्तविक जीवनामध्ये अशी कुठलीही घटना कधीच घडत नाही, कधीच नाही. हे फक्त चित्र उभं केलेलं आहे. आज हिंदूंची परिस्थिती इतकी बिकट आहे, इतकी वाईट आहे की आज रोजी हिंदूंचे देवी देवता असो, त्यांचे महापुरुष असो, त्यांचे खुलेआम विटंबना केल्या जाते. भाषणांमधून सगळीकडेच, सगळीकडे खुलेआम. मी तुम्हाला एक हजार नव्हे एक लाख प्रसंगी मी तुम्हाला भाषणं दाखवू शकतो ज्यामध्ये प्रभू रामचंद्रांपासून छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये पुस्तक लिहिलेलं आहे. तिथंही काहीही हे हिंदुत्ववादी तिथं झाटं वाकडं करू शकत नाहीत. असे हिंदुत्ववादी अशा पद्धतीचं पत्रक काढतील, काढणं अशक्य आहे. ही लहान लेकरालाही असलेली समज आहे, हे अशक्यप्राय गोष्ट आहे. तरीसुद्धा तरीसुद्धा तालिबानी वृत्तीने, लक्षात घ्या, तालिबानी वृत्तीने ज्या पद्धतीने इस्लामिक राष्ट्रांमध्ये, इस्लामिक राज्यांमध्ये किंवा Islam चं जिथे शरिया लागू आहे तिथे ज्या पद्धतीने पैगंबर किंवा अल्लावर काही बोलल्यास ते गुस्ताखे नबी की गुस्ताखे नबी की एक ही सजा सरतन से जुदा या पद्धतीचा फतवा काढून ज्या पद्धतीनं काही रानटी लोक रानटीपणे वावरत असतात, त्याच पद्धतीने हा जो रानटीपणा महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये भिनवण्याचा हा जो आटोकाट प्रयत्न सुरू आहे, ज्या प्रयत्नाचा बळी राहुल फटांगडेसारखा व्यक्ती गेला, राहुल फटांगडे मारला गेला आणि मारल्या गेल्यानंतर निखिल वागळेसारख्या पत्रकाराची, जो सुज्ञ पत्रकार मानला जातो काही लोकांच्या मते, त्या पत्रकाराची प्रतिक्रिया अशी होती की इथे हिंदुत्ववाद्यांनी गदारोळ माजवला आणि पुढे जे घडलं ती त्याची प्रतिक्रिया होती. म्हणजे प्रतिक्रियेमध्ये एखाद्याचा खून करणे, मुर्दा पाडणे, ठेचून मारणे सुद्धा जस्टिफाय केलं जातं या महाराष्ट्रामध्ये या अशा तथाकथित पत्रकारांकडून. म्हणजे उद्या चालून काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये गदारोळ माजून एखादा दुसरा मारला गेला असता, त्याचा खून झाला असता, तरी सुद्धा त्या गोष्टीला जस्टिफाय केलं गेलं असतं. कोरेगाव भीमाच्या दंगलीच्या बद्दलचा जोही काही त्याच्याबद्दलचे जेही काही कोर्टामध्ये ज्याही घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यावर कोरेगाव भीमाच्या संदर्भातले प्रत प्रत्येक गोष्ट पेपरमध्ये छापून आलेली आहे. एवढंच नव्हे तर भारत आंबळापुरेंचं त्याच्यावर एक पुस्तकसुद्धा आहे. त्या घटनाक्रम कशा पद्धतीने तिथे घडला, तिथे काय काय तिथे कोर्टामध्ये कशा कशा पद्धतीने तिथे आर्ग्युमेंट झाली, या सगळ्या गोष्टींची तिथे एवढंच काय तर पोलीस तपास, पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने पोलीस यंत्रणांनी काम केलं. भिडे गुरुजी आणि मिलिंद एकबोटेंवर कोरेगावच्या विषयामध्ये आरोप ठेवण्यात आले. पुढे कोर्टामध्ये कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही. एवढंच नव्हे तर सगळ्या साक्षी फिरल्या.
ज्या महिलेने ज्या महिलेने ते अनिता साळवे का काही नाव त्या महिलेचं होतं, जिने म्हटलं की गुरुजींना दगड मारताना बघितलंय, ती सुद्धा तिथे कोर्टामध्ये बदलली. प्रकाश आंबेडकरांनी कोर्टामध्ये साक्षी फिरवली, शरद पवारांनी कोर्टामध्ये साक्षी फिरवली. म्हणजे कोर्टामध्ये कुठलाही पुरावा नसताना केवळ बाहेर समाजाच्या भावना भडकवण्यापुरतं आणि राजकारण करण्यापुरतं हे सगळे स्टेटमेंट होते. त्या स्टेटमेंटचा बळी राहुल फटांगडेच नव्हे तर कित्येक तिथे असलेले इतर लोकसुद्धा त्याचे बळी पडले. कित्येकांचे गाड्या फुटले, कित्येकांचे गॅरेज जाळले, काही मंदिरांवर हल्ले झाले, विशाल जाधववर हल्ला झाला, तो मरता मरता वाचला. अशा कित्येक घटना तिथे घडल्या. हजारो मराठ्यांना आणि इतर लोकांना त्या गोष्टींचा भुर्दंड भोग भोगावा लागला. आणि एवढा सगळा उन्माद होऊनही तिथे उन्माद करणाऱ्यांवरच्या सर्वच्या सर्व केसेस भाजप सरकारने परत घेतल्या. आज रोजी जेव्हा मी थोड्या वेळापूर्वी या विषयावर एका संघ भाजपाशी संलग्न व्यक्तीसोबत बोलत होतो, तो मला सांगत होता की बाबा अठ्ठावीस तारखेला एक तयारी सुरू आहे आपली मोर्चाची, आणि तो मोर्चाची तयारी कशासाठी सुरू आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांच्या पुतळ्यावर जी दगडफेक केली आहे एका Muslim युवकाने, त्याच्या विरोधात त्याच्या अठ्ठावीस तारखेला मोर्चा काढणार आहे, असं काहीतरी अठ्ठावीस किंवा त्या कुठल्या तरी तारखेत. त्यांना मी हा प्रश्न विचारला की बाबा हे काळाराम मंदिराचं कसं ते झालं ते प्रकरण, आता ते काय त्याच्यात लोक आपली रिस्पॉन्स करत नाहीत चांगलं, आपली आपली लोक त्याच्यात प्रतिसाद देत नाही अशा विषयांमध्ये. आणि जेव्हा लोक जी लोक याच्या विरोधात बोलतात त्या लोकांना विचारल्यावर ते म्हणतात की राजकीय इच्छाशक्ती कमी पडतीये, आम्हाला राजकीय पाठिंबा मिळत नाही. दोन्हीकडे बोंब आहे. मी हिंदुत्वाची व्याख्या सांगत होतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर दगडफेक झाली म्हणून हिंदू समाज एकत्र झाला, कारण की करणारा मुसलमान होता. आता जर का मी छत्रपती शिवाजी महाराजांचे अपमान इथं मोजून दाखवले तुम्हाला, जे की मुस्लिमेतर समाजाने केलेले आहेत, त्या समाजाने केलेले आहेत ज्याने काळाराम मंदिरामध्ये गदारोळ घातला, तिथे ह्या हिंदुत्ववादी संघटना नेमकं कुठे मुंडकं घालून बसलेले असतात हे मला अजूनही समजले नाही. खोटे, नपुंसक आणि षंढ आहेत ते हिंदुत्ववादी. खोटे, नपुंसक आणि षंढ आहेत ते हिंदुत्ववादी, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात आणि अशा प्रकरणामध्ये गप्प राहतात. खोटे, नपुंसक आणि षंढ. दुर्दैवाची गोष्ट आहे की आमच्या हिंदुत्वाची व्याख्या केवळ मुसलमानांपर्यंत मर्यादित आहे, ते धर्म आणि अधर्माची व्याख्या झालेली नाही. प्रभू रामचंद्र आमचा मानबिंदू आहे. दिवस रात्र येता जाता प्रभू रामचंद्रांचा अपमान केला जातो, समाज माध्यमांवर केला जातो. समाज माध्यमांवर अशा टोळ्या सक्रिय आहेत ज्या ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्या पडद्याच्या म्हणजे त्या कायद्याच्या संरक्षणाच्या आडून सतत प्रभू रामचंद्रांचा, हिंदू देवी देवतांचा अपमान करत असतात, विटंबना करत असतात. आमचं न्यायालय औरंगाबाद न्याय खंडपीठाने निर्णय दिला दोन हजार अठराला, परशुरामांना जेव्हा परशा म्हणून हिनवल्या गेलं तेव्हा त्या खंडपीठाचा असा तिथे हे आहे छत्रपती संभाजीनगरच्या औरंगाबाद खंडपीठात, त्या खंडपीठाला आजही औरंगाबाद खंडपीठच म्हणतात, त्याचा निर्णय आहे की हिंदू धर्माची चिकित्सा करणे कायद्याने गुन्हा नाही. अशा पद्धतीचे नालायक निर्णय आलेले असताना हिंदूंनी पाहायचं तरी कोणाच्या तोंडाकडे?
ज्या जो समाज बहुसंख्य आहे त्या समाजाच्या इष्टाची आज विटंबना केल्या जात आहे. आणि हा समाज जेव्हा मराठा स्वतःच्यासाठी पुढे येतो, अधिकारासाठी पुढे येतो आणि आरक्षण मागतो, तेव्हा त्याला सांगितलं जातं तुम्ही प्रस्थापित आहात. हे कुठले प्रस्थापित आहेत? ज्यांच्या देवी देवतांची विटंबना, ज्यांच्या धर्माचे बलात्कार ते स्वतःच्या डोळ्यानं बघत आहे, हा कुठला प्रस्थापित समाज आहे? आणि हा कुठला विस्थापित समाज आहे जो सकाळ संध्याकाळ उठता बसता तुमच्या देवी देवता, तुमच्या महापुरुष, तुमच्या अस्मितेचे बलात्कार करत असतात? हे कुठली समानता आहे, हा कुठला न्याय आहे, ह्याचं अजूनही काय लॉजिक आहे मला अजून समजलेलं नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की प्रतिक्रियेच्या नावाखाली मी लोकांना असं म्हणत नाही तोडफोड करा, ते करू पण शकत नाहीत, तेवढी तेवढी मर्दुमकी आज हिंदूंमध्ये शिल्लक राहिलेली नाही. मी म्हणतो प्रतिक्रिया द्या, किमान प्रतिक्रिया द्या, बोलून दाखवा हे घडलं हे चुकीचं आहे, हे घडलं हे निषेधार्ह आहे, हे पत्रक खोटं आहे हे धादांत माहिती असून सुद्धा अशा पद्धतीचा गदारोळ एका मंदिरामध्ये माजवणे कितपत योग्य आहे? उद्या चालून एखाद्या व्यक्तीच्या नावाने, सचिन पाटलाच्या नावाने खोटं अकाउंट बनवून जर का किंवा माझा व्हिडिओ मॉर्फ करून जर का अशा पद्धतीने जर का पसरवला, उद्या माझा खून झाला, त्या खून झाल्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया आल्या, अच्छा तो व्यक्ती तसाही बोलायचा आणि हे बोललेला नसेल तरी काय फरक पडतो. हिंदुत्ववादी पुढे येऊनच म्हणतील बरं झालं मारला साला, पाठीमागं काय असे ना ते असे म्हणतील. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की भविष्यामध्ये हे प्रकरणं खूप भारी जाणार आहेत, हे प्रकरणं खूप गंभीर होणार आहेत. हिंदूंना याचा प्रचंड मोठा भुर्दंड भरून देणार द्यावा लागणार आहे, लक्षात ठेवा. मुसलमान मुसलमान करून केवळ फक्त तुम्ही मतं मिळवू शकता, आता ते पण मिळणं तुम्हाला कठीण आहे. पण खराखुरा धर्माचा अपमान आपल्याला गाभा समजलेला नाही. फुटीरवाद्यांचा, खलिस्तान्यांचा, जेही कम्युनिस्टांचा, समाजवाद्यांचा जोही आज घटक या देशाला तोडण्याच्या प्रक्रियेमध्ये सामील आहे, त्या घटकाचा मूलभूत अजेंडा जर कुठला असेल तर हिंदू अस्मिता, देवी देवता, संस्कृती, संस्कार, धर्म यांची टीका टिप्पणी करणे, यांच्यावर आघात करणे. हा आघातच आम्ही मोडून काढू शकत नाही, कारण की समोरचा करणारा मुसलमान नसतो. टिपू सुलतानचं उदात्तीकरण अशक्य होतं या महाराष्ट्रामध्ये, अशक्य होतं. एका Muslim युवकाने टिपू सुलतानचं पोस्टर त्याच्या गाडीवर लावलं म्हणून त्याच्या त्याला जाब विचारणाऱ्या हिंदू तरुणाचा व्हिडिओ समोर आला होता. पण आज त्याच टिपू सुलतानचं उदित उदात्तीकरण महाराष्ट्राच्या धर्तीमध्ये जेव्हा भीम आर्मी करत आहे तेव्हा मात्र कुठलाही हिंदुत्ववादी पुढे यायला धजत नाही, धजावत नाही, त्याची हिंमत होत नाही. औरंगजेबाचं उदात्तीकरण या महाराष्ट्रामध्ये अशक्य होतं. ते जर का जलीलने केलं असतं तर त्याला जलील केल्या गेलं असतं सगळ्या loksabhemध्ये सगळ्यांच्या समोर. महेशदादा लांडगेंनी केलं सुद्धा. पण जेव्हा तिथे आमचे प्रकाशराव जागेत जातात आंबेडकर आणि तिथे फुलं वाहतात, तेव्हा मात्र आमचे गृहमंत्री म्हणतात की कुठल्या कबरीवर फुलं वाहणे हा काही कायद्याने गुन्हा नाही आणि आंबेडकरांचे नातू म्हणून आम्ही त्यांचा आदरच करतो. ह्या पद्धतीचे जे दुटप्पी धोरणं आम्ही स्वीकारलेले आहेत, आता तो पायंडा पडलाय. आता औरंगजेबाच्या उदात्तीकरणापासून टिपूच्या उदात्तीकरणापर्यंत आणि त्या उदात्तीकरणाच्या विरोधात जाणाऱ्यांचे मुस्कट फोडायचं, त्यांच्या आईवडिलांना धमक्या द्यायच्या, घरात जाऊन मारायचं, माफी मागायला लावायची, सहा सहा महिने जेलमध्ये ठेवायचं, सगळ्या यादी आहे माझ्याकडे.
अशा पद्धतीने ह्या लोकांचं उदात्तीकरण केलं जाते, टिपू सुलतान असो किंवा औरंगजेब असो, कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणावर निशाणा साधला जातोय. आणि आमची लोकं आजही सहिष्णुतेच्या आपलीच आहेत अशा तशा अमक्या टमक्या भाषा टिमक्या मिरवत आहेत. मुळात आपण आपलं षंढत्व, आपलं आपण आपलं नपुंसकत्व लपवतोय. सत्य स्वीकारायची हिंमत, सत्य स्वीकारायची क्षमता आमच्यामध्ये नाही. उद्या चालून अशा पद्धतीचे विक्टीम कार्ड खेळून मुर्दे पाडल्या जातील. समाजामध्ये सलोखा राहिला पाहिजे, समाजामध्ये सगळ्या समाजामध्ये एकामेकाच्या प्रती आदर राहिला पाहिजे. तर give respect and take take रिस्पेक्टचा simple formula आहे. या देशामध्ये राम ही या देशाची अस्मिता आहे, त्या रामाचा आदर झाला पाहिजे एवढी माफक अपेक्षा आम्हाला या हिंदुत्ववादी सरकारकडून आहे. पण हिंदुत्ववादी सरकार हे झंडुत्ववादी आणि पासून गांडुत्ववादीपर्यंत यांचा प्रवास सुरू आहे. हे सरकार आमच्या अस्मितांना सिक्युरिटी देऊ शकेल, सुरक्षा देऊ शकेल असं मला ह्या प्रकरणांवर वाटू शकत नाही. या सरकारमध्ये असलेली लोकं आमच्या डोक्यावर खापर फोडतात की समाज पेटून उठत नाही. समाजाचे लोकं सरकारवर खापर फोडतात की सरकार आमच्या पाठीशी नीट उभं राहत नाही. नेमकं कोणाचं चुकतंय, काय चुकतंय? खरं चुकतंय नरेटिव्हचं. हे जे नरेटिव्ह समाजामध्ये मांडल्या जात आहेत, ज्या पद्धतीने मांडल्या जात आहेत, ह्या खूप चुकीचे आहेत. त्याच्या विरोधात भाष्य करणाऱ्यांना पाठिंबा भेटला पाहिजे, पाठराखण त्यांची झाली पाहिजे, चिकित्सा व्हावी तर ती सर्वांची व्हावी, चौफेर व्हावी. फक्त हिंदू धर्माचीच चिकित्सा का? सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करावी लागेल की हिंदुत्व आणि नास्तिकता याचा काडीचाही संबंध नाही. हे चिकित्सक हिंदू असे किड्या मुंग्यांसारखे हिंदुत्वातून काढून आपल्याला फेकून द्यावे लागतील. हिंदू धर्माची चिकित्सा सर्वाधिक हिंदू करतात, हे या हिंदू समाजाचं दुर्दैव आहे. या धर्माची, ह्या देवी देवतांची विटंबना आणि चिकित्सा करणारे आपल्याला कुठेतरी थांबवावे लागतील. हा माझा धर्म, हा माझी संस्कृती, ही माझी अस्मिता, याच्यावर माझं प्रेम आहे. याच्या प्रथा परंपरेचा सन्मान करणे, त्यांचं संरक्षण करणे हे माझं कर्तव्य आहे आणि हाच खरा धर्म आहे. सकाळ संध्याकाळ मुसलमानांच्या प्रमाणे पाच वेळ बांग देऊन मुसलमानांना शिव्या देणे म्हणजे हिंदुत्व नाही. हे गोष्ट जेव्हा आमच्या लोकांना समजेल, जेव्हा धर्म अंगीकारला जाईल, जेव्हा धर्माचा सन्मान केला जाईल, जेव्हा धर्म स्वीकारला जाईल, तेव्हाच कुठं हे जे सगळे खोटे नरेटिव्ह, सगळे खोटे नरेटिव्ह आजपर्यंत जे मांडलेले आहेत की तुम्ही प्रचंड अत्याचारी होतात, प्रचंड अन्यायी होतात, त्या नरेटिव्हच्या विरोधात या देशाच्या शिक्षण पद्धतीपासून ते या देशाच्या वर्णव्यवस्थेपासून जे खरे खुरे व्यवस्था होती ते लोकांपर्यंत जोपर्यंत पोहोचवल्या जात नाही, खरोखर भारतामध्ये इतक्या पद्धतीने इतक्या ताकदीने अन्याय केला जायचा का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की संघ भाजपाचे खंदे समर्थक या देशामध्ये अस्पृश्यांवर प्रचंड अन्याय अत्याचार केला जायचा, यात ही गोष्ट ताकदीने मांडताना दिसत आहेत. मुळात इतिहासाचा अभ्यास केल्यानंतर वास्तविकता आपल्याला फार वेगळी असलेली दिसते. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो की मी औसाला गेलो होतो लातूरला, तिथे गणेशनाथ महाराजांच्या मंदिराचा जो मान आहे पालखीचा तो तिथल्या महार कम्युनिटीचा आहे, महार समाजाचा आहे. महाराष्ट्रभर फिरल्यानंतर आपल्याला अशा बऱ्याचशा गोष्टी दिसून येतात की भक्ती संप्रदायाने, भक्ती परंपरेने खूप प्रमाणात, बऱ्या प्रमाणात बिमोड केला होता अशा पद्धतीच्या चालीरीतींचा, अस्पृश्यतेचा वगैरे वगैरे या सगळ्या सामाजिक कुप्रथांचा, ज्या धार्मिक नाही होत्या, ज्या कधीच धर्मातून आल्या नाही. विशिष्टाद्वैताचा पाया रोवणारे रामानुजन यांनी सर्वात आधी शूद्राच्या घरात आश्रय घेतला. अशा हजारो गोष्टी आपल्याला दिसून येतात. मी अशा कित्येक साऱ्या गोष्टी सांगू शकतो. ह्या परंपरा, हा पायंडा खूप आधी मोडण्याचा प्रयत्न झालेला आहे.
हे असून सुद्धा ह्या सामाजिक कुप्रथा समाजामध्ये खूप जास्त प्रमाणात होते असं दाखवलं जातं. एक शेवटचं उदाहरण देतो आणि माझा व्हिडिओ संपवतो. ख्वाडा नावाच्या चित्रपटाचा एक एक सीन मी बघितला, त्यामध्ये तो एका ओबीसी आंदोलकाचे ते हाके, लक्ष्मण हाकेच्या समर्थकाने टाकला होता. बघा म्हणे याच्यातून ओबीसीने शिकण्याजोगतं आहे. मी नेहमी म्हणतो की ब्राह्मण हे सुपात आहेत, मराठी जात्यात आहेत. आता मराठी जात्यातून सुपात कसे येतात बघा. त्या सीनमध्ये असं दाखवलेलं आहे की पाटील येतो, धनगराच्या मुलीचा विनयभंग करतो, तिचा दंडाला पकडतो, म्हणते गप्पा गप्पा आता ही पोरं काढील, ही काय तर लहान राहिली का वगैरे वगैरे. धनगराचा अपमान करतो, माळी समाजाच्या व्यक्तीला जातीवरून शिवी देतो. आणि दुसऱ्या सीनमध्ये असं दाखवलं आहे की ते बामणाच्या जमिनीचं काय झालं, त्याचा पोरगं विदेशात आहे, ते विदेशातून परत येईल, म्हणजे ब्राह्मणाची जमीन त्याला हडपायची असते. मी माझ्या हयातीत असा पाटील अजूनही बघितला नाही. मी अशी परिस्थिती कुठं मारून टाकतील लोक, पण हे चित्रपटांमध्ये हे जे चित्र उभं खरोखर मला परवा कोणीतरी बोललं की निळू फुलेंनी एक इंटरव्ह्यू दिलाय, मी तो प्रत्यक्ष बघितला नाही, मी ऐकून माहिती सांगतोय की ते निळू फुले बोलले की मी साकारलेला पाटील मला महाराष्ट्रात कुठंच दिसला नाही. अरे मग दिसला नाही तर साकारला कशाला? या पाटलांना ज्या पद्धतीने बदनाम केल्या जायचं हे जे नॅरेटिव्ह आहे, अशा पद्धतीचे नॅरेटिव्ह, मी पण पाटील आहे, आम्ही असं कधी केलं नाही, कोणाशी आम्ही असं कधी वागलो नाही. त्याच पद्धतीने हे जे सगळं आपल्या पुढे जे चित्र उभं केलं गेलं की आमच्यावर खूप हजार वर्ष झाले, कोटी वर्ष झाले आमच्यावर अन्याय होत होता, म्हणून आता आम्ही मंदिरात येऊ, आम्ही वाटेल तसं वागू, आम्ही आता तिथं नंगा नाच करू, आम्ही उद्या चालून फक्त संशयाच्या आधारे काहीही करू. आणि अशाद्वारे या समाजामध्ये जे अराजकता माजवण्याचा प्रयत्न केला जातोय त्याला कुठेतरी आळकुटी आली पाहिजे, त्याला कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे, कायदा सुव्यवस्थेने तिथे कुठेतरी आळकुटी निर्माण केली पाहिजे. पण पोलीस तरी काय काय करणार? वर नियंत्रण असणारे लोक तेवढी सक्षम आहेत का, तेवढी भारदस्त आहेत का, तेवढे मर्द आम्ही तिथं बसवलेत का? हा खरा प्रश्न आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.